आज आपण बनवणार आहोत मेथीची परतलेली भाजी. ही मेथी आपण बारीक अशी निवडून घेतलेली आहे, त्यात दांड्या वगैरे काही घेतलेल्या नाही आहेत आणि आता ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण मेथीची भाजी ही माती असते त्याला, त्यामुळे ती 2-3 पाण्याने धुवायला लागते. ही धुतलेली भाजी आपण चाळणीत घालून घेतली होती, त्यातलं पाणी पूर्ण निघून जातं. त्यासाठी आपण आता मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्याचं प्रमाण करू शकता. मीडियम असे ह्याच्या तुकडे करून घेऊ आपण. आपण लसणाचे पण 2-3 असे तुकडे करून घेणार आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकणार आहोत. गॅसवर कढई ठेवली, आपली कढई आता गरम झालेली आहे. आपण त्यात 2 ते 2.5 चमचे तेल घालणार आहे. ही परतलेली भाजी असल्यामुळं त्याला थोडंसं तेलाचं प्रमाण जरा जास्त लागतं. तर आपण एक अर्धा चमचा मोहरी घालणार आहे त्याच्यात. मेथीची भाजी ही सगळ्यांना आवडते, कोणी असं आवडत नाही असं नसतं कोणी. आणि त्याचे प्रकार पण भरपूर होतात. मेथीचे परोठे होतात, पातळ भाजी होती, परतलेली होती, मेथीचे मुटके होतात. आपली मोहरी आता मस्तपैकी तडतडली आहे, आपण त्यात आता लसूण घालणार आहे. लसूण पण थोडासा लाल येईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला त्याला. बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालतो. मिरची पण आपल्याला मस्तपैकी अशी परतून घ्यायची, याच्यात तिखट पण असं उतरतो त्यात. चिमूटभर हिंग घालतो आपण. आता लसूण मिरची छानपैकी परतून झालेली आहे. आपण आता त्यात मेथी घालणार आहे. ही दिसताना तरी जास्त दिसली तरी होताना ती खूप थोडीशी भाजी होते.
इथे आपण थोडीशी हलवून घेतो. ह्याला आपण मीठ नंतर घालणार आहे, कारण त्याला पाणी सुटतं लगेच, मग ते पाणी आटण्यासाठी खूप वेळ लागतो. ही आपण भाजी जरी 2 गड्ड्या घेतली तरी त्याची भाजी अशी परतून खूप थोडीशी होते. मेथीची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. त्यात बरेच जण कांदा घालतात, बटाटा घालतात किंवा शेंगदाण्याचं कूट वगैरे घालतात. पण ही जी नुसती परतलेली भाजी असते, हिंग, मिरची आणि मीठ घातलेली, ती खूप छान लागते. आणि तो मेथीचा जो स्वाद आहे ना, तो त्याला पूर्णपणे उतरलेला असतो. मग ती भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा पोळीबरोबर पण खाऊ शकता. ती चव तीच राहते मेथीची. बाकीच्या वस्तू घातल्यामुळं त्यांची चव थोडीशी बदललेली असते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. या भाजीवर जर झाकण ठेवलं तर त्या भाजीचा रंग हिरवा राहत नाही, तो बदलून जातो. ही भाजी झटपट होते. त्याच्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही. झाकण ठेवलं की ती भाजी कडू लागते. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. मुलांच्या डब्यासाठी पण आपण देऊ शकतो. मेथी ही आरोग्यासाठी खूप चांगली असते. मी जशी मेथीची भाजी केली आहे तशी तुम्ही पण करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. ही भाजी तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता.
मेथी ही नेहमी बारीक पानांची घ्यायची.
त्याला चव जरा जास्त असते आणि फुलं आलेली मेथी ही कडू लागते, त्याच्यामुळे फुलाची मेथी कधीच घेऊ नये. आणि पौष्टिक पण असते, त्याच्यामुळे ही आहारात नेहमी वापर करावा. ही इतकी छान आणि सोपी रेसिपी आहे, ती लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. मेथीचा सुवास एकदम असा मस्त दरवळत आहे आणि हिंग घातल्यामुळं ती खूप छान लागते आणि पचायला पण चांगली असते. हिंग हा नेहमी खावा आहारात. सर्व भाज्यांमध्ये चिमूटभर तरी हिंग घालावा. आपल्या भाजीतलं पाणी आता पूर्णपणे आटून गेलेलं आहे. आपली भाजी आता तयार झालेली आहे. आपण आता पात्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि हिंडालियमचं पातेलं असल्यामुळं ते खराब होतं, म्हणून त्यात थोडीशी लिंबाची फोड टाकायची आणि त्याच्यावर तेल लावून चाळणी ठेवायची आणि त्यात पात्या उकडायला ठेवायच्या. मी आता पात्या बनवते. पात्यासाठी आपण अशी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याचे असे गोल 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 गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण एक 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 लाटून घेणार आहे. ही आणि तेलावरच लाटायची, पीठ नाही लावायचं. पीठ लावले की त्याची चव पूर्ण वेगळी लागते.
पात्या ह्या नेहमी तेलावरच लाटायच्या, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही, आणि असे दुमडायचे असे, आणि मग ह्या चाळणीत उकडायला ठेवायच्या. याप्रमाणे आपण बाकीच्या पण करून घेतो. आता ठेवायची. चाळणीत ठेवताना त्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे चिकटणार नाही. अशाच आपण बाकीच्या पण ह्याच्यावर लाटून ठेवणार आहे. ही आपण जी पोळीला कणिक वापरतो तीच आहे, फक्त हे भिजवताना त्याच्यात थोडंसं तेलाचं मोहन घालायचं आणि रोजच्या पोळीपेक्षा घट्ट अशी मळायची ती कणिक. आपल्या तर सगळ्या पात्या तयार करून झालेल्या आहेत. आपण ह्या चाळणीत वाफ आणण्यासाठी ठेवणार आहे. एकावर ठेवलं तरी सुद्धा वाफ येते त्याला. आपण हे जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्यामध्ये मेथीचे देठ पण तुम्ही घालू शकता, म्हणजे ह्या पात्यांना मेथीचा वास येतो. आणि ह्या पात्यांच्या खाली हळदीचं पान किंवा केळीचं पान पण घालू शकता तुम्ही. 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला वाफवून घेणार आहोत. झाकण ठेवायचं. आपल्या पात्यांना आता मस्तपैकी वाफ आलेली आहे. पात्या मस्तपैकी शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचा रंग बदललेला आहे. चवीला खूप छान लागतात. आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ही अशी परतलेली भाजी माझी आई बनवायची आणि हीच आम्हाला पहिल्यापासून सवय लागलेली आहे. आम्हाला सर्व भावा बहिणींना हीच भाजी आवडते, कारण ती पारंपरिक भाजी आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही कशी बनवता किंवा पात्या बनवता का नाही हेही सांगा.
डिश आहे ही.
थोडी वेगळी रेसिपी आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.